जेलमध्ये जायला घाबरत आहेत आणि मग पक्ष बदलायला लागले, पैसे देऊन तिकीट आणायला लागले.
यावेळी पंधाडे यांनी जगताप यांच्यावरही टीका केली. तर नंदकुमार ताडे यांनी पाचपुते यांनी भाजपात प्रवेश केला आणि युती तुटली असं म्हणत पाचपुते यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
अहो, एक गाडी आली की 5000 रुपये, दारू, चिकन, मटन आणि मग त्यांचा फॉर्म आणि त्यांचा रुबाब. कोणत्या शिवसैनिकाला दिलं का काय सरांनी? दिलं का? मग ही मर्द मावळे सर, ही शिवसैनिक, ही बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक आहे. हे आंडू बांडू नाही, हा मर्द मावळा आहे, हा तलवारीच्या धारीसारखा शिवसैनिक आहे. शिवसेनेच्या दृष्टिकोनातून या पापी माणूस या भाजप सेनेमध्ये या तालुक्यामध्ये आला, त्याचा नॉमिनेशन फॉर्म भरला, त्यादिवशी भाजप सेनेची भीती तुटली. किती पापी माणूस या भाजपमध्ये आला. मला म्हणतात तुम्ही पाचपुते साहेबावर टीका करता, आम्ही तुमचा बंदोबस्त करू. अरे आल्या गेल्या लेकिन शंभू तेल्याची अवलाद नाही, माझी शिवसेनेची अवलाद आहे. भारतीय जनता पार्टीचा नाद सोडावं. आपल्या जीवावर मोठ्या झालेली भारतीय जनता पार्टी, त्यांनी काय उद्धव साहेबांना धमकी द्यायची? त्यांनी काय उद्धव साहेबांना धमकी द्यायची? अरे त्यांनी धमकी दिलेली त्यांची गुर्मी उतरवायची असेल तर धनुष्य बाणाला मतदान करून आदरणीय गाडे साहेबांना मुंबईला लावा. लाट बीट कुणाची नाही, फक्त लाट आहे ते हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची लाट आहे. त्यांच्या विचाराची लाट आहे, त्यांच्या आदराची लाट आहे. लोक म्हणतात लाट आहे, अहो पाऊसच नाही तर लाट अशाची. त्यांना एक अशा तलवारीच्या धारीसारखी काढून शिवरायाची चमकलेली तलवार ही दाखवा आणि सांगा, ही माझ्या हिंदू हृदय सम्राट सरसेनापतीची लाट आहे.
आपल्या भाषणात गाडे यांनी घोडकुकडीचं पाणी श्रीगोंद्यात आणण्यास हे नेते समर्थ नाहीत, यांच्यात आंदोलन करण्याची ताकद नाही असं म्हणत श्रीगोंदा तालुक्यातील लोकाभिमुख प्रश्नांवर भर देत पाचपुते यांच्यावर टीका केली आहे.
आता बबन दादा होते, आमदार मंत्री होते, कुकडीचं पाणी, घोडचं पाणी हक्काचं जे श्रीगोंद्या तालुक्याला मिळायला पाहिजे होतं, नगर जिल्ह्याला मिळायला पाहिजे होतं, ते कधी.